नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील महत्त्वाचे प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. निळ्या रंगाचे एक रत्न या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी इंद्रनीळ. रसिक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए अरसिक. काल जोरदार पाऊस पडला या वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी विधानार्थी. भाजीपाला हा समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी द्वंद्व. संताप शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए संतोष. आपुलकी वाटणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रेम वाटणे, आस्था वाटणे. अकबरी प्रथा म्हणजे काय? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी चांगली प्रथा. जीव टांगणीला लागणे या वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी चिंताग्रस्त होणे. अर्धांतरी लोंबकळणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए त्रिशंकू. गाडीच्या चाकांनी पडलेला रस्ता या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए चाकोरी. वाटाघाटी म्हणजे काय? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए मतभेद मिटवण्यासाठी केलेली बोलणी.
केंद्रीय कायदेमंडळातील सभाध्यक्षाचे पदनाम कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, लोकसभा अध्यक्ष. अभिजात भाषेसंदर्भात गैरलागू विधान निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, ती परकीय भाषेपासून निष्पन्न झालेली असावी. विद्युत प्लस आलय. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, विद्युतालय. उभयान्वयी अव्यय कशासाठी वापरले जातात? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन वाक्ये जोडण्यासाठी. डोक्यावरून पाणी जाणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, परिस्थिती हाताबाहेर जाणे. चंद्र या शब्दाचा पर्यायवाची शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, शशी. खालील वाक्याचे योग्य क्रियापद निवडा. मी काल शाळेत. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, गेलो. शौर्याचा समानार्थी शब्द काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, वीरता. नटसम्राट ही कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारात मोडते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नाटक. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, हृदयरोग तज्ज्ञ. रथचक्र ही कादंबरी कोणाची? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, श्रीना पेंडसे.
शेती या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी भाती. नक्षा उतरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी गर्व नष्ट होणे. वसंत तालिका या वृत्तात प्रत्येक चरणात किती अक्षरे असतात? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी चौदा. सहा सोनेरी पाने या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए विदा सावरकर. ज्वाला आणि फुले हे लेखन खालीलपैकी कोणत्या लेखकाचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी बाबा आमटे. जयंत नारळीकर यांच्या आत्मचरित्राचे नाव सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी चार नगरातले माझे विश्व. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व तसेच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. गुलाबी रंग सर्वांना आवडतो या वाक्याचे प्रश्नार्थी वाक्य करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी गुलाबी रंग कोणाला आवडत नाही. उष्टे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी खरकटे. विश्वासघात करणे हा अर्थ व्यक्त करणारा वाक्प्रचार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी गळा कापणे.
प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी वासरमणी. मानवी देह पंचमहाभूतांचा बनलेला आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी विधानार्थी. नटसम्राट ही कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारात मोडते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए नाटक. रथचक्र ही कादंबरी कोणाची? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए श्री ना पेंडसे. निबिड या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी घनगर्द. शेतकऱ्याने शेतात भाताची रोपे लावली वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए कर्मणी. जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी व एकवचनी असून स्वतंत्र असते तेव्हा कोणता प्रयोग होतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी भावे प्रयोग. कणिक तिमणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी मार देणे. गाव करी ते राव न करी या म्हणीचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी श्रीमंत माणसापेक्षा जनता एकीच्या बळावर काम करते. स्रोत या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी उगमस्थान. दात विचकणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी वेडावून दाखवणे. परतंत्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी स्वतंत्र. परिमळ या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सुगंध. डांगोरा एका नगरीचा ही कादंबरी कोणाची? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए त्रवी सरदेशमुख. राघव वेळ ही नामदेव कांबळे यांची कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए कादंबरी. अवखळ या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अनिर्बंध. राजाज्ञा हा कोणता समास आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी तत्पुरुष. आम्ही धैर्याचा मुखवटा चढवला होता वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी कर्मणी. कुप्रसिद्धचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सुप्रसिद्ध. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा.